सकाळ तनिष्का स्त्री प्रतिष्ठा अभियान कोरफळे यांच्या वतीने तनिष्का व्यासपीठातील सदस्यांसाठी व विद्यार्थिनींसाठी मार्गदर्शन मेळावा संपन्न. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी येमाई देवी विद्यालय कोरफळे, तालुका barshi येथे तनिष्का सदस्यांसाठी व विद्यार्थिनींसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन सकाळ तनिष्का व्यासपीठाच्या वतीने करण्यात आले होते. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान विद्यालयातील शिक्षकांच्या वतीने करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी barshi तालुका ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे बोलताना म्हणाले की, सकाळ तनिष्का व्यासपीठ हे महिलांचे हक्कांचे व्यासपीठ असून त्यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन केले. या कार्यक्रमाला आम्हाला मार्गदर्शन करण्याची संधी तनिष्का व्यासपीठाने उपलब्ध करून दिली. खरंच सकाळ तनिष्का व्यासपीठाचं काम वाखणण्याजोगे आहे. तसेच बदलापूरच्या घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेल्या मुलींवरती व महिलांवरती अन्याय व अत्याचार आपण कशा पद्धतीने त्याच्यावरती आळा घालू शकतो हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तसेच तनिष्का व्यासपीठ हे एक सामाजिक बांधिलकी जपत महिलांचे प्रश्न सोडवण्याचे एक हक्काचं व्यासपीठ आहे. तसेच जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होऊन सकाळ तनिष्का व्यासपीठाचा सामाजिक कामामध्ये सहभाग नोंदवावा. तसेच सोशल मीडियाचा वाढत चाललेला वापर, जसे की फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप यांसारख्या सोशल मीडियाचा वापर विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनीसुद्धा वापर फक्त कामापुरताच आणि कमी करावा, असेही ते बोलताना म्हणाले. मुलींना व महिलांना कोणत्याही प्रकारची तक्रार किंवा अडचण असल्यास 112 क्रमांकावरती फोन करून तुमची तक्रार देऊ शकता किंवा माझ्याशीही संपर्क करा, असेही आवाहन त्यांनी केले. तसेच मोबाईलचा अतिवापर करणे ही सुद्धा एक व्यसन आहे. त्यामुळे आज काळाची गरज बनली आहे की विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच पालक यांनीही मोबाईलचा वापर कमी केला पाहिजे. तसे नाही केले तर अशी एक वेळ येईल की जसं की दारू सोडण्याची व्यसनमुक्ती केंद्र आहे तशा पद्धतीचं मोबाईल वापरण्याचे मोबाईल मुक्ती केंद्र सुरू करावं लागेल. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर सगळ्यांनीच कमीत कमी सोशल मीडियाचा वापर करावा, असेही आवाहन त्यांनी केले. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून barshi तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे, तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक Hanumant Jadhavar, police constable Gorakh Chavan, police Patil Ravi Honrao, तसेच सकाळ तनिष्काचे समन्वय प्रभाकर क्षीरसागर, तसेच यावेळी तनिष्का गटप्रमुख तेजश्री घेमाड, रेश्मा घेमाड, अश्विनी ठाकरे, दीपाली माने, अमृता घेमाड, रेखा राऊत, प्रियंका वांगदरे, विद्या भोसले, वर्षा नरखेडकर, ज्योती डांगे इत्यादी तनिष्का व अन्य महिला तसेच विद्यार्थिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभाकर क्षीरसागर यांनी केले तर सूत्रसंचालन अश्विनी ठाकरे यांनी केले तर आभार गिरीश राणे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले असे विद्यालयातील शिक्षक आत्माराम चव्हाण, समीर ठाकरे, अश्विनी ठाकरे, गिरीश राणे, ज्योती डांगे, रुपाली कदम, योगिता हुबळीकर, नाना कुसाळकर आदींनी परिश्रम घेतले. Bureau report, PK.